नमस्कार काव्यरसिक हो, मनमोहक मराठी मालवणी कवितांमध्ये मी मनमोहन रोगे आपले स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण एक मालवणी कविता ऐकणार आहोत. तुम्हाला माहीतच आहे, गेल्या पंचवीस तीस वर्षात कोकणातील पर्यटन खूप प्रगतिशील आहे. प्रगत म्हणजे खूप लोक इथे हजारो लाखो माणसं दरवर्षी येतात अख्ख्या जगभरातून, आणि त्यातही तारकर्ली पर्यटन केंद्राला अतिशय महत्त्व आहे. खूप लोक भेट देतात. बरं, तारकर्ली पर्यटन केंद्र, तारकर्ली समुद्र किनाऱ्याला आतापर्यंत विविध पारितोषिकं मिळालेली आहेत. याच चॅनलवर डिसेंबर तेवीसमध्ये तारकर्ली गावमान अशी एक कविता मी सादर केली होती. त्यामध्ये तारकर्ली गावाची थोरवी, तारकर्ली गावाचे मोठेपण, तारकर्ली गावाचे वेगळेपण आणि तारकर्लीचे वैशिष्ट्ये ही त्या कवितेमध्ये सगळे सांगितलेलीच आहेत. दोन हजार तेवीसला डिसेंबरला नौसेना दिन जो आहे तो माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदींनी याच तारकर्ली किनाऱ्यावर म्हणजे मालवणलाच तो साजरा केला होता. आणि इथे समोर दिसतोय, इथून दिसणार नाही तुम्हाला कदाचित कॅमेऱ्याने, पण हे सिंधुदुर्ग किल्ला आहे. तर नौसेनेचे महत्त्व ओळखणारे छत्रपती शिवाजी महाराज हे पहिले भारतीय, आणि त्यामुळे तोच धागा पकडून माननीय पंतप्रधानांनी या किनाऱ्यावर नौसेना दिन साजरा केला. म्हणजे याच इथे किनाऱ्यावर तेव्हा एक हप्ता आठवडाभर नौसेनेचे जवान संचलन करत होते आणि ते पाहण्यासाठी रोज हजारो माणसं या तारकर्ली किनाऱ्यावर येत होती. त्याचवेळी समुद्रामध्ये ज्या नौकायुद्ध आहेत, नौसेनेच्या नौकायुद्ध, त्यांचं संचलन होत होतं अतिशय. ते नौसेनेच्या नौका ज्या आहेत, युद्धनौका, त्यांचं संचलन समुद्रात होत होतं. इतका तो सुंदर काळ होता. आणि हाही एक सन्मान तारकर्लीलाच मिळालेला होता, म्हणजे आहे. म्हणजे तारकर्ली जे विविध सन्मान मिळतात ती भर पडले. तारकर्ली नाट्यवेडे गाव आहे हे सांगितलेलेच आहे. यापूर्वी मी जवळपास चार पाच लेख तारकर्लीवर लिहिलेले आहेत वृत्तपत्रात, ते यात आता तुम्हाला कात्रण दिसतील, मागच्या कवितेत सुद्धा आहेतच. तर याच माझ्या तारकर्ली गावावर एक कविता आपण आज सादर करणार आहोत, मनात भरली तारकर्ली. म्हणजे कोकणात जे जे पर्यटक येतात, मी याचा अनुभव घेतला आहे बोलून पर्यटकांशी काही, तर ते जाताना किंवा गेल्यावर त्यांना कोकणात सगळ्यात जास्त आवडते तो तारकर्ली गाव असते, तारकर्लीच आवडते. आणि त्यामुळे मी एक लेख लिहिला होता, मनात भरली तारकर्ली. तशी जी कविता आहे मनात भरली तारकर्ली, आणि कविता मालवणी आहे मित्रांनो. तर आता आपण कविता ऐकूया. कवितेचे शीर्षक आहे मनात भरली तारकर्ली.
उगवते खाडीचा पात्र सुंदर, मावळते निळुशार सिंधुसागर. उगवते खाडीचा पात्र सुंदर, मावळते निळुशार सिंधुसागर. बघू घेतात अख्ख्या जगाचे पर्यटक, असो माझो गाव असा मनमोहक. घरा दाटीवाटीन असत गावात, घरात दाटीवाटीन असत गावात, तुळशी वृंदावन प्रत्येकाच्या दारात, सण उत्सव सगळे होतात जोमात, माणसा सगळी मोठी हौशी कलावंत. घराघरात गणपतीचा सण थाटात, घराघरात गणपतीचो सण साठा थाटात, कोण एकवीस दिवस ठेवतात आनंदात. आमच्या गावात दीड दिवसापासून एकवीस दिवसापर्यंत गणपती असतात, हे मी मागच्या कवितेत सुद्धा सांगितलेले आहे. घराघरात गणपतीचा सण थाटात, एक कोण एकवीस दिवस ठेवतात आनंदात. चलचित्रांची कमाल कोणाच्या घरात, रामनवमीचा उत्सव होता जोरात. इथे घरात सुद्धा काही लोकांच्या सार्वजनिक गणपतीसारखे चलचित्र असतात आणि रामनवमीचा उत्सव आमच्या गावात मोठ्या प्रमाणात होतो, जवळजवळ गेली सत्तर वर्ष. गावात भजनाचा असता खणखणाट, गावात भजनाचा असता खणखणाट, कधी होता कीर्तनाचो किनकिनाट, नाटकात दशावतारांचं दंडनाट आणि गावाचा जेवण म्हणजे झणझणाट. पर्यटकांका रावाक रिसॉर्टची सेवा, पर्यटकांका रावाक रिसॉर्टची सेवा, सामुद्रिक खेळावांगडा खारी हवा. पर्यटकांका रावाक रिसॉर्टची सेवा, सामुद्रिक खेळावांगडा खारी हवा. म्हातारे इसरतात आपला वय आजार, खेळताना बघतात जेव्हा पॉर टॉर. खूप पुरस्कारांचो गावाक सन्मान, तारकर्ली गावाक खूप पुरस्कारांचो गावाक सन्मान. तारकर्ली गाव महाराष्ट्राचो मान. पर्यटन करून जेव्हा परतता मंडळी, पर्यटन करून जेव्हा परतता मंडळी, म्हणतात सगळे मनात भरली तारकर्ली, म्हणतात सगळे मनात भरली तारकर्ली, मनात भरली तारकर्ली, मनात भरली तारकर्ली. मित्रांनो, आमच्या गावात दीड दिवसापासून घरात एकवीस दिवसापर्यंत गणपती असतात आणि काही लोकांकडे चलचित्र असतात सार्वजनिक गणपतीसारखे. तसंच रामनवमीला इथे खूप मोठा उत्सव रामनवमीचा होतो आणि अनेक हौशी मंडळे गावची, मुंबईची इथे आपल्या नाट्यकला सादर करतात. तसेच मागी गणेश जयंतीचा जवळजवळ उत्सव अठ्ठावीस वर्ष होतोय. राज्य पातळीवर इथे नाटकं साजरी होतात, स्पर्धा होतात नाटकांच्या वगैरे. असं नाट्यवेडे गाव आहे आणि तारकर्ली समुद्रकिनारा भारतातला सर्वोत्तम किनारा ठरलेलाच आहे. आणि आता तसं म्हटलं तर पर्यटक जे जगभरचे आहेत तर जगप्रसिद्ध किनारा झाला. त्यामुळे तुम्ही पाहिला नसेल तर एकदा तरी अवश्य भेट द्या. पाहिला असेल तर तुम्ही विसरणार नाही. इतका मोठा किनारा की रुंदीचा खूप कमी जागी बघायला मिळतो. दुसरी गोष्ट, सतत झुळझुळ वाहणारी हवा. आता तुम्हाला ही कविता ऐकताना सुद्धा कदाचित हवेचा जा खूप आवाज जाणवत असेल. संध्याकाळी या किनाऱ्यावर मित्रमंडळींबरोबर किंवा आपल्या घरच्या माणसांबरोबर जरी व्यक्तींबरोबर बोल बसत आपलं बसून बोललो इथे तरी खूप तो आनंदाचा ते क्षण असतात आणि ते माणूस विसरू शकत नाही, इतके आनंदाचे असतात. मित्रांनो, ही कविता आवडली तर लाईक करा, कमेंट करा तुमच्या मित्रमंडळींना कविता शेअर करा. कवितेबरोबर तारकर्ली किनारा सुद्धा ते बघतील आणि तुमच्या काय सूचना असतील तर जरूर कळवा. या चॅनलवर जवळजवळ साडेतीनशे पावणे चारशे कविता आहेत. वेळ मिळेल तेव्हा नक्की ऐका. त्यात कवितेत मालवणी आहेत, मराठी आहेत, सणाउत्सवांच्या आहेत, सामाजिक घटना घडलेली त्यांच्यावर व्यक्तिविशेष आहेत कविता, राजकारणावर आहेत. आपण अनेक उपक्रम घेतो, चॅनलवर घेतलेले आहेत. संतवंदना आणि संत दर्शन या दोन संतांवर सांगणाऱ्या माहिती आणि माहिती सांगणाऱ्या कवितांचा आपण उपक्रम केला होता. सात सात संत घेऊन सप्ताह साजरा केला होता. त्यानंतर नवरात्रीत नऊ देवींचा, नऊ दुर्गांची महती आणि माहिती देणाऱ्या कविता नऊ होत्या. नऊ वेगळ्या वेगळ्या स्त्रियांनी, नऊ आपल्यातल्या दुर्गांनी साजरा केल्या होत्या. आता विधानसभा निवडणुका ज्या झाल्या दोन हजार चोवीसमध्ये, तेव्हा राजकारणातल्या काही कविता घेतलेल्या आहेत, व्यक्तिविशेष आहेत. याच चॅनलला सचिन तेंडुलकरवर कविता मी सादर केली होती. ती सचिनपर्यंत पोचली, मी पाठवली सचिनला आणि एक पत्रसुद्धा प्रिय सचिन म्हणून. ते सचिन तेंडुलकरला खूप आवडलं. पन्नास वाढदिवसाला पाठवलं होतं ते. आणि सांगायला मला विशेष आनंद वाटतो, अभिमान वाटतो की सचिन तेंडुलकरने मला पत्र आणि कविता आवडल्याचं स्वतःहून पत्र पाठवलं आणि आपला फोटो पाठवला. ही माझ्यासाठी खूप आनंदाची आणि अभिमानाची गोष्ट आहे. अनेक पुरस्कार मिळाले मला आतापर्यंत माझ्या कवितांना, माझ्या वृत्तपत्र लेखनाला. त्यात सचिनने पाठवले पत्र हा सुद्धा एक मोठा पुरस्कारच आहे. आता आपण या कवितेचा आनंद घ्या, इतर कवितांचा आनंद घ्या आणि आपण आता परत भेटूया एक दुसरी नवीन कविता घेऊन. धन्यवाद.